सातपुड्याच्या कुशीत वसलेला दहेल येथील धबधबा पर्यटकांचे मुख्य आकर्षण. रवींद्र वळवी. Akkalkuwa तालुक्यातील अतिदुर्गम भागातील दहेल येथील पांढऱ्या शुभ्र धारांनी कोसळणारा धबधबा सध्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण बनला आहे. दरवर्षी पावसाळ्यात सातपुड्याच्या डोंगररांगांमधून अनेक धबधबे प्रवाहित होतात, जे पाहण्यासाठी सर्व वयोगटांतील पर्यटक सातपुड्याच्या कुशीत येतात. यातीलच दहेल येथील धबधबा पर्यटकांना विशेषतः भुरळ घालत आहे. सातपुड्याच्या मध्यभागी असलेल्या दहेल गावाच्या चारही बाजूंनी डोंगररांगा आहेत. सातपुड्यातून वाहणाऱ्या नदीमुळे आणि विविध ठिकाणांहून झिरपणाऱ्या पाण्यामुळे दहेल परिसरात एकाच उभ्या डोंगरावर अनेक लहान मोठे धबधबे तयार झाले आहेत. यामुळेच पर्यटकांचा ओढा दहेलकडे असतो. दहेल धबधब्याकडे जाण्यासाठी Akkalkuwa येथून तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग Akkalkuwa ते साकली उमर ते सरी मार्गे, ज्याचे अंतर सुमारे 50 ते 55 किलोमीटर आहे. दुसरा मार्ग Akkalkuwa ते आंबाबारी ते खाई ते ओहवा ते ओघानी मार्गे. तिसरा मार्ग खापर ते मोरंबा ते होराफळी ते कोठली ते ओघानी मार्गे. याव्यतिरिक्त गुजरात राज्यातील देवमोगरा येथूनही चौथा मार्ग उपलब्ध आहे. दहेल परिसरात अनेक धबधबे असल्याने महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातील अनेक पर्यटक येथे वनभोजन आणि पर्यटनासाठी गर्दी करतात. हे ठिकाण निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी उत्तम आहे. दहेल येथील धबधबा जितका सुंदर दिसतो, तितकाच निष्काळजी आणि हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांसाठी धोकादायक ठरू शकतो. डोंगराचा उतार सरळ असल्याने येथे पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही साधने नाहीत. परिसरात जोरदार वारे वाहत असल्याने डोंगराच्या कडेवर जाताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. छायाचित्र घेण्यासाठी धबधब्याजवळ जाण्याचा प्रयत्न करताना सुमारे 150 मीटरची धोकादायक पायपीट करावी लागते. त्यामुळे सुरक्षा नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे.